नमस्कार मंडळी, सत्तेची खुर्ची कुणाला मिळणार? भाजपने शिंदेंच्या काही मंत्र्यांना यादीतून काढलंय का, अशी शंका उपस्थित केली जाते आहे. मंत्र्यांच्या नावावरून आता कोंडी पाहायला मिळते आहे, ज्यामध्ये संजय राठोड, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांच्या नावांचा आक्षेप हा पुढे येतो आहे. भाजपने त्यांची नावं ही यादीतून वगळली असल्याची माहिती समोर येते आहे. आमचे मंत्री आता भाजपच ठरवणार का, असा सवाल हे शिंदेंचे मंत्री करतात. त्यामध्ये संजय राठोड, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांच्या नावांचा समावेश आहे. या मंडळींना मंत्रिपद मिळणार की नाही असा पेच प्रसंग आता सध्या उभा राहिलेला आहे. भाजपने या मंडळींची नावं ही मंत्र्यांच्या यादीतून बाहेर काढली असल्याची माहिती सध्या समोर येते आहे.
तर मंडळी, ही नावं तुम्ही पाहिली आहेत. या नावांमध्ये अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, संजय राठोड याचबरोबर अशा काही मंडळींचा समावेश आहे ज्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात यावं किंवा त्यांच्या नावाचा विचार हा केला जात नाहीये असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर उद्या संध्याकाळी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोण गृहमंत्री होणार, या सगळ्या गोष्टींवरचा पडदा हा बाजूला होणार आहे. कोण गृहमंत्री असेल, कोण उपमुख्यमंत्री असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेलं मुख्यमंत्रीपद हे कायम राहील का, किंवा हे पद आता भाजपच्या जागा जास्त आल्याने देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या कुठल्या नेत्याकडे जातं का, यावरती आता मोठी चर्चा ही महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. त्यातच शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत किंवा भाजपमध्ये जी मंडळी ज्यांच्या नावांच्या मागे काही मोठ्या गोष्टी आहेत किंवा ज्यांची नावं ही थोडीशी मंत्रिमंडळासाठी किंवा मंत्रिपदासाठी त्यांना योग्य वाटत नाहीत अशी नावं सध्या समोर येत असतानाची दृश्य ही बघायला मिळतात. त्यामध्ये प्रामुख्याने अब्दुल सत्तार यांचा पहिला क्रमांक लागताना दिसतोय. त्याचबरोबर दीपक केसरकर आणि संजय राठोड यांची देखील नावं या यादीमध्ये असल्याचं बोललं जात आहे. प्रामुख्याने ही नावं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची असल्याचं देखील समोर येत आहे आणि त्यामुळेच ज्या मंत्रिमंडळामध्ये या मंत्र्यांच्या नावांचा विचार हा होत नाहीये असं देखील आता समोर यायला लागलेलं आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही जी नावं आहेत ही नावं पुन्हा एकदा मंत्रिमंडळात दिसतील का? किंवा एकनाथ शिंदे यांच्या सहकाऱ्यांनी आता मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे यांचं नाव रेटून धरलेलं आहे, त्याचबरोबर जी नावं एकनाथ शिंदे यांच्याकडनं यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली होती, भाजपकडनं ती नावं फेटाळण्यात येते का, असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express.